ओम साहिरा मी गेली तेवीस चोवीस बाबांचा भक्त आहे म्हणजे साधारण दोन हजार दोन पासून बाबांची एक मला गोडी लागली कारण का आमच्या घरामध्ये छोटा वडील सायकल वरती आले शिर्डीला तेव्हा त्यांनी फोटो फोटो आणला होता परंतु तो फोटो आमचं घर बदलल्यानंतर काल तो गेला परंतु ती ओढ जी मला लागली होती काय बाबांची काय होती मग त्यानंतर मी दोन हजार पाच ला पत्नी सह तिथं आलो तिथे आल्यानंतर मग ते जे मी जे बाबांमध्ये गुंतून गेलो मग त्यांची ते आरती ते छोटी मूर्ती रोज आरती करायची संध्याकाळी ती मी करायची असं ते बाबांची गोडी आणि प्रेम वाढत गेलं मग त्यांनी माझ्या जीवनात मला भरभरून दिलं प्रचंड की बाबा त्यामुळे मला त्यांच्याविषयी चांगली भावना आणि त्यांनी माया केलेलं प्रेम त्या हातून आम्ही आजचा दान केलंय हे त्याची एक संकल्पना आहे की बाबा बाबांनी आम्हाला भरभरून दिले माझी दोन स्वतः खाती मुलं एकाचं नाव साई एकाचं नाव ओमे हे त्यांच्या प्रसाद आज साईबाबांना आम्ही पंचावन्न ग्रॅम सोन्याचा हार त्या ठिकाणी दान केलाय बाबांना त्याचा याच्यासाठी दान केला की के मी एक अकरा गुरुवार इथं शिर्डीमध्ये येण्याचा संकल्प केला होता कारण का की मला आजपर्यंत एक मधला कालांतर नंतर एक चार पाच खूप खडतर गेला त्यानंतर बाबांना ही पण सांगायची मी पण सांगायचे पलटल्यासारखं झालं आणि आमचं जे काही व्यवसाय त्याच्यामध्ये यश प्राप्ती मिळाली आणि त्या हेतून आम्ही बाबांचे एक पाईक म्हणून त्यांना पुन्हा फुलाची पाकळी आमच्या व्यवसायातून दोन रुपया म्हणून मिळतात त्याची पुन्हा फुलाची पाकळी बाबांना आम्ही अर्पण केली एवढंच आमचा उद्देश आहे राजेंद्र मुरलीधर गारोडकर रा जिल्हा पुणे बाबांच्या दर्शनासाठी जगभरातून लाखो साई येत असतात बाबांचं दर्शन घेतल्यानंतर बाबांच्या दानपिटीमध्ये भरभरून ते दान, भर दान करत असतात आज पुणे येथील साईभक्त श्री राजेंद्र मुरलीधर गारुडकर यांनी जवळपास पंचावन्न ग्रॅम वजनाचा आ, सोन्याचा अत्यंत सुंदर असा हार जो आहे तो बाबांना अर्पण केलेला आहे आणि त्याची किंमत जवळपास जी आहे ती पाच लाख चाळीस हजार रुपये आहे